भीमनगरमध्ये कंटेनर घरावर आदळून पलटी, थोडक्यात मोठा अनर्थ टळला, नागरिक भयभीत. 30 मे रोजी अकोला जिल्ह्यातील मुर्तीजापूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्यरात्री 1:30च्या सुमारास एक थरारक आणि जीवघेणी घटना घडली. 110 ते 120 किलोमीटर प्रतितास वेगानं धावणारा MH 14 HU 9598 क्रमांकाच्या कंटेनर भीमनगर परिसरात अनियंत्रित होत थेट घरावर आदळला आणि पलटी झाला. या जोरदार धडकेत 2 ते 3 घरांचं मोठं नुकसान झाले. सुदैवानं जीवितहानी टळली, मात्र नागरिक भयभीत झालेत. झोपेत असलेल्या लहानग्या लेकरांना, महिलांना व वृद्धांना या जोरदार आवाजानं जाग आली. धडकेनंतर वीज पुरवठा खंडित झाला आणि संपूर्ण परिसरात एकच गोंधळ उडाला. देवा, थोडक्यात बचावलं, रात्रच उलटली असती, अशी प्रतिक्रिया अनेकांनी दिली आहे. गोरक्षकांकडून मिळालेल्या माहितीनुसार अमरावतीहून कामरगाव मार्गे जात असलेल्या 4 संशयित कंटेनर्सचा पाठलाग सुरू होता. त्यातील एका कंटेनरनं मृत म्हैस व गाय आढळून आल्या. तो कंटेनर कारंजा ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. उर्वरित 2 कंटेनर पसार झाले, तर चौथा कंटेनर MH 14 HU 9598 भरधाव वेगानं मूर्तिजापूरच्या दिशेनं पळत होता. शिवाजीनगर रस्त्यावरून भीमनगरच्या वळणावर आल्यावर चालकानं चालू वाहनातून उडी मारून पळ काढला. त्यानंतर कंटेनर थेट घरावर आदळून पलटी झाला. भिंती कोसळल्या, पोल मोडले, घरातील वस्तूंचा चक्काचूर झाला. घरातील लोक अक्षरशः थरथर कापत घराबाहेर पडले. सदर कंटेनरमध्ये हार्डवेअर व वेल्डिंग साहित्य आढळून आले. वाहन चालक फरार असून शहर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केलाय. घटनेमागे अनेक प्रश्न. चालकानं पळ काढला की तो घाबरून काही लपवण्यासाठी? कंटेनरमधील सामान कायदामुक्त होतं का? कंटेनर चोरीचा तर नव्हता ना? गोरक्षकांच्या पाठलागामुळे हा कंटेनर 120च्या वेगानं का धावला? नागरिकांच्या भावना. सर्व घर हादरलं. झोपेतून धावत बाहेर पडलो. लेकरं घाबरून रडायला लागली. आमच्यावर रात्रच उलटली असती, देवा वाचवलंस. भीमनगरमधील स्थानिक रहिवासी प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, महाराष्ट्र मराठी न्यूज, अकोला.